काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी नरेंद्र महाराजांचा एकेरी उल्लेख केल्यानं जालन्यात नरेंद्र महाराजांचे भक्त आक्रमक. जालना शहरातील गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध रॅली. आमदार विजय वडेट्टीवार यांचा काँग्रेस पक्षानं राजीनामा घ्यावा, नरेंद्र महाराज यांच्या भक्तांची मागणी. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी नरेंद्र महाराजांचा एकेरी उल्लेख केल्यानं जालन्यात नरेंद्र महाराजांचे भक्त आक्रमक झाले. जालना शहरातील गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नरेंद्र महाराज यांच्या भक्तांनी निषेध रॅली काढली आहे. या निषेध रॅलीमध्ये विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. विजय वडेट्टीवार यांचा काँग्रेस पक्षानं राजीनामा घ्यावा, तसेच वडेट्टीवार यांनी नरेंद्र महाराजांची माफी मागावी, अशी मागणी नरेंद्र महाराजांच्या भक्तांनी केली आहे.
हिंदू धर्माचे जगद्गुरू श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेसचे जे आमदार आहे विजय वडेट्टीवार त्यांच्या निषेधार्थ आपण हा मोर्चा काढत आहोत. विजय वडेट्टीवारची या मोर्चाच्या मागण्यात आमची एकच मागणी राहील की विजय वडेट्टीवार यांनी स्वामीजींची जाहीर माफी मागावी आणि माफी मागून त्यांनी समस्त जो हिंदू धर्माचे साधू संतांवर जे आक्षेपार्ह वक्तव्य केलेले आहे, यानंतर त्यांनी असे वक्तव्य करू नये यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही एवढंच हे सांगतो की त्यांनी स्वामीजींची जाहीर क्षमा मागावी, माफी मागावी, एवढीच आमची मागणी आहे.
आज निवेदन देखील देणार का? नेमकी काय निवेदनात काय म्हटलं?
निवेदनामध्ये आमदार विजय वडेट्टीवार यांनी स्वामीजींची जाहीर माफी मागावी, कारण की हा आमचा संप्रदायाचा सकल हिंदू धर्म जो आहे तो समस्त हिंदू धर्माचे जे आमचे धर्मगुरू यांच्या आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी समस्त रोष आमच्यामध्ये आहे. तर आमची एकच मागणी राहील, त्यांनी जाहीर माफी मागावी, बस हीच मागणी आम्ही कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत. हीच आमची मागणी राहणार आहे निवेदनावर. माझं नाव योगेश बवले, तालुका अध्यक्ष, जालना श्री संप्रदाय.